नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सोशल मीडियाला संविधानाचं आंदोलन वडी गुजरीत पहा, अमक्याचं आंदोलन पहा, बघा ना बघा. वाघ रस्त्यावर उतरायला लागलाय त्यो, तू झोप घरात पांढऱ्या मिशा करून आणि लोकात लाव झुंज लाव मारा माऱ्या. त्यो शंभर टक्के दंगल घडीणारे मराठ्यात आणि धनगरात, हे त्याचं कामच आहे. धनगर बांधवांनाच माझी विनंती आहे, तुमच्या नेत्याला बी जरा समजून सांगा, तुमचं आरक्षण तुम्ही मागं याच्या नादी लागू नका. विनाकारण हे चिघळीणारे ते चिघळू देऊ नका. शेवटी निर्णय तुमचा आहे. शेवटी आता त्याचे वाघ आहेत तर आमचे कुणीतरी असतीलच ना. शेवटी जर त्याला तशी भाषा वापरायची असली, आमचे वाघ आहेत आणि रस्त्यावर उतरणार आहेत, तो हे वाघ रस्त्यावर उतरायचे तर तुला हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, तू दंगल घडून आणणार आहे. याला दोषी जबाबदार मुख्यमंत्र्याला गृहमंत्र्याला सांगतो, हे छगन भुजबळ आहे, जातीवाद तेढ निर्माण करायला. तो वाघ रस्त्यावर येऊन दे, नुसत्या मराठ्याला त्रास होऊन दे, मग सांगतो तुला.
त्याला काय बोलावं हे कळत नाही, तो सारखं काहीतरी बोलत राहतो.
आणि तुला काय कळत आहे? तुला काय कळत आहे? संविधानाच्या पदावर बसतो, उपोषण बसितो, आंदोलन बसितो, आम्ही शांततेत आंतरवलीत बसलो तर सभा काय घेतो, त्याच्यातून बाकीच्याला वाटून दिल्यात, वाटण्या केल्यात. तू असं म्हण, तू तोडीन म्हण, एक जण पाय तोडीन म्हण, एक जणांनी माझ्या वैयक्तिक याच्यावर बोलायचं, हे वाटून दिलेत त्यांनी, हिशे पाडलेत. मी हे बोलणार, मला सरकारचं बंधन आहे, मी संविधानाच्या पदावर बसलोय, मला बोलता येत नाही, तुम्ही बोला कचाखच, मी आहे तुमच्या मागं, असं वाटण्या पाडून देतोय तो. इतका तर त्याला काय कळतंय? ते कोणचं शान आहे? स्वतःला शहाणा समजत आहे, तर अशा वाटण्या पाडून देईन का बोलायच्या? आणि परत संपली तुम्ही, मी सत्तेत आहे, सगळे मंत्री तुमच्याकडे आणतो, तुम्ही फक्त तिकडं मनात. म्हणजे हे काय आंदोलन आहे? आमच्याकडे मंत्री आले की त्यांच्याकडे आले पाहिजेत, आम्हाला लेखी दिलं की त्यांना दिलं पाहिजे, आमच्याकडे मुख्यमंत्री आला की त्यांच्याकडे आला पाहिजे. बोलायचं सांगतो तुम्ही म्हणा मुख्यमंत्री मराठ्याचा असं म्हणा नुसतं, मी आपोआप दबाव आणतो. मी आपले पडलेले फिरलेले हे सारा सार सार सगळा गोळा करतो आणि सरकारवर दबाव आणतो. मग तोच म्हणायचं सांगतो की मुख्यमंत्री मराठ्याचा आहे म्हणा. मग तसं म्हणलं की मला जवळ करते, काय नियत तोई, मला जवळ करते ना, मग मी सगळे मंत्री घेऊन तुमच्याकडे येईन, मग तुमची इज्जत वाढन, तुमची किंमत वाढन, तुम्ही नवीन नेते तयार होतान, मी तर काय आता हायच तुमच्या मागं खंबीर सत्तेत, असलं सांगत आहे ती. अरे त्याला सांगा तरी लाज वाटली पाहिजे, त्याला वाटतं असं मला कुठून माहीत होतं, लाज वाटली पाहिजे खरंच त्याला काय सांगतो आपण. आणि त्या मुख्यमंत्र्याला मराठ्याचा आहे म्हणून बोलायला लावतो.
त्यांच्यावर आरोप करायला लावतो. परत तो सुद्धा देवेंद्र फडणवीसांवरती आरोप करतो. उलशी काय झालं की इतकं तर म्हणजे इतकं विटीच धरतंय ते सरकारला सुद्धा आणि मराठ्याला सुद्धा.
सरकारने वाटप केलेल्या जात प्रमाणपत्रावर श्वेतपत्रिका काढावी. बोगस कुणबी प्रमाणपत्र देणाऱ्यावर कारवाई करू असं आश्वासन सरकारने दिलेलं आहे, म्हणून आम्ही उपोषण सोडलेलं आहे.
तुला येतंयच काय? तुला गोरगरिबाचे भांडणं लावण्याच्या पलीकडे आलंय काय आत्तापर्यंत? विनाकारण तो आता धनगर बांधवावर नाराजी ओढून लावायला लागलाय मराठ्यांची. मराठ्यांचं आणि धनगराचं काहीच नाही झालेलं, परंतु ह्यो आता मराठ्यांची नाराजी धनगरावर ओढून घ्यायला लागलाय. धनगर बांधवांनी समजून घेतलं तर चांगली गोष्ट राहील, नाही घेतलं तर त्यांचा विषय राहिला. आमच्या ओरिजिनल नोंदी आहेत, तुम्ही कसं काय म्हणतात की मराठ्याला आरक्षण देऊ नये, ते खोटं आहे. तुमचं ही माणुसकीच कोणची जिवंत आहे? आमची नोंद असून आम्ही ओबीसी आरक्षणात असून तुम्ही देऊ नका म्हणता, ही नियत कोणची आहे तुमची? कोणची माणुसकी जिवंत आहे तुमची? मग मंडल कमिशनचं सुद्धा सगळं काढावं लागणार आहे, नसता मराठी सुद्धा सगळे रस्त्यावर येणार आहेत आता. हो, मराठी सुद्धा आम्हाला खाऊन नाही द्यायचं तुम्हाला, आमचा हक्क खरा असून आम्ही तर तुमचं खोटं आहे, तुम्हाला खाऊनच नाही देत. मग तुमचं तर पुरं बोगस आहे. आता खेटायचंच तुम्हाला तर नाविलाज येते छगन भुजबळला, त्याला नाविलाज आहे मराठ्यांचा. हा, छगन भुजबळचं ऐकून तुम्हाला जर आमचं वाटोळं करायचं आणि मराठ्यांचं, आमचा नाविलाज आहे, आम्ही आमच्या पोराचं नाही वाटोळं होऊन देणार. मराठ्यांच्या समाजालाही सांगतो मराठ्यांना आणि नेत्यांना नाही सांगतो, नेत्यांनी सुद्धा लक्षात ठेवा, हे यांचं वागणं बरोबर आहे का? मराठ्यांची देणारी ही वागणूक बरी आहे का? भाषणात काय बोलत आहेत आम्ही जातीवादी नाहीत, आता कसं काय गाड्या भरून पाठीत पडे की नाही उघडे? आपल्या जातीच्या पोरांना आरक्षण मिळत नसून हे देऊ शकत नाहीत, देऊन द्यायनात. मग तुम्हाला नुसतं निवडून येऊन करायचंय काय ते खोटं निवडून येऊन? त्यांच्या मताची गरज आहे निवडणुकीत असं तुम्ही म्हणता, काय गरज आहे मताची? ते जर म्हणत असते ना आम्हाला जात पाहिजे, मताची गरज नाही, तर तुम्ही तुम्हाला सुद्धा काय मताची गरज आहे? तुम्ही म्हणता ना त्यांचं मत निर्णायक आहे म्हणून पाहिजे. अरे मराठ्यांचाच निर्णायक करा ना मतदान, मराठ्यांचाच निर्णायक करा. त्यांचं मराठ्यांचं निर्णायक मतदान आहे म्हणता निवडून यायला, मराठ्याचाच निर्णायक करा, होऊन द्या सगळे साप. इतकी जर यांना द्वेष असेल मराठ्यांचा, इतका राग येतो यांना मराठ्यांचा, आपल्या मराठ्यांना काय वाटत नसेल का आता? आमच्या लेकराचं वाटलं होतं ना, आमची भाकर घेऊ नका ना, आम्हाला धक्का लावू नका. कोणची भाकर घेतली तुमची? सगळ्या दुनियाच्या भाकरी तुम्ही तुझी एकटाच खातो.
आता त्यांच्या सगळ्या मागण्या तुम्ही ऐकलेल्याच आहेत. ते म्हणतायत आमच्या मागण्या पूर्ण होत आहेत, आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
आमच्यासुद्धा पूर्ण होत्यात, आमच्यासुद्धा पूर्ण होत्यात शंभर टक्के. एक बी कुणबी रद्द होणार नाही. सरकारला त्याचे परिणाम भोगावे लागणार. सत्तेत राहून आंदोलन उभा करतो आणि रस्त्यावर उतरण्याची भाषा करतो वाघाची सिंहाची. तू मला जातीवादी म्हणते, त्यांचे काही नेते सरकारमधले लोक मला जातीवादी म्हणतात, मराठ्यांचे सुद्धा काही म्हणतात. कोण जातीवादी? मी फक्त कणखर मराठ्यांच्या मागे उभा आहे म्हणून मराठ्यांच्या लेकरांचं गोरगरिबाचं कल्याण व्हायला लागले. हे पटत नाही काय मराठ्यांच्या नेत्याला? ते कणखर उभा आहे त्यांच्या जातीच्या मागं, मी कणखर उभा आहे. आता ह्यो जर रस्त्यावर उतरायची वाघाची भाषा करणार असला तर काय करू मी? मराठ्यांनीच उत्तर द्या मला. का हात बांधून बसू? मराठ्यांना आरक्षण नाही मिळालं पाहिजे का मग? हे मराठ्यांच्या नेत्याचं म्हणणं आहे का आता? ती जर वाघ रस्त्यावर उतरण्याची भाषा करणार असला आणि भांडणं लावून देणार असला, दंगली घडून आणणार असला, मी हाता बांधून घरात बसू का? मराठ्यांचे मुडदे पडून देऊ का? मराठ्यांच्या नेत्याला सवाल आहे माझा. मरून द्यायचं का मराठीचे लोक? नाही आरक्षण मिळून द्यायचं का? पोराला घेऊन द्यायचं का फाश्या नुसत्या मराठ्याच्या? मराठ्याचे पोरं नाही नोकऱ्याला लागले पाहिजे का? मराठ्यांचे पोर उच्च शिक्षणात नाही गेले पाहिजे का? ह्या आरक्षणासाठी फक्त यांची ही टोकाला जायची भूमिका आहे. मग आरक्षण किती मोठी गोष्ट आहे मराठ्याला समजत नाही का? आपल्या लेकराला मिळाल्यावर आपले किती मोठे होते, किती भयान नियत यांची की मराठ्यांचे पोरं मोठे नाही झाले पाहिजेत. किती भयानक नियत आणि नीतिमत्ता यांची. आणि संविधानाच्या गप्पा हाणतेत, अभ्यासपूर्ण आंदोलन पाहिजे, संविधानाचं आंदोलन पाहिजे. काय संविधानाचं आंदोलन आहे का हे? अंधारातून लोकांना सपोर्ट करायचा इथून मागच्या आंदोलनानी आंदोलनात आता ओपन यायचं. बुरखा फाटला बुरखा. मराठ्यांचं मतदान घेत होते, गोड बोलून गोड लागत होतं तवर बुरखा फाटला. आता खरे चेहरे बाहेर आले यांची, किती जातीवादी इथे. आणि मला जातीवादी म्हणता. मराठ्यांचे नेते जरा थोडे शाने व्हा आता. बघा यांचे वाक्य जरा वाचून बघा, इथून मागचे स्टेटमेंट, आताचे स्टेटमेंट. आणि काय करत नाही ते, काळजी नका करू, काय करत नाहीत. एकटेच पन्नास पंचावन्न टक्के आहेत आपण. हे जर आरक्षण असून ह्या टोकाला आपल्या वाटोळ करायला निघालेत तर आपल्याला नाही येन ते आपलं हक्काचं आहे. नाविलाज आहे छगन भुजबळ घडूनच आणायचं तर त्याला मराठ्याचा नाविलाज आहे, नाविलाज आहे मराठ्यांचा. छगन भुजबळ नाविलाज आहे आमचा बी.
कर तुला काय करायचं ते, सहन व्हायचं तर करू. सरकारला सांगतो नाविलाज आहे आमचा. आधी आम्ही कोणाच्या अंगावर जाणार नाहीत. मराठ्याच्या अंगावर आले हे छगन भुजबळने जर लोक सोडले आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरणार. चॅलेंज आहे आज सरकारला सगळ्या. तो जर वाघाची भाषा करतो रस्त्यावर उतरायची भाषा करतो ना, मराठी सुद्धा घरात बसणार नाहीत. नाविलाज आहे आमचा.
कोण कुणाला फसवतंय? तुम्हीला सरकार म्हणताय तुमचा प्रश्न मार्गी लागू सगळे सोयऱ्यातून, त्यांना म्हणतायत की ओबीसीतून धक्का लावू देणार नाही. नेमकं कोण कुणाला फसवतंय?
संबंधच नाही ओबीसीला धक्का लागायचा. आमचं आरक्षण आहे दोनशे वर्षापूर्वीचं. काय संबंध यांना धक्का लागायचा? खात्यात वर बडून चारी बाजूने आणि उगं बडबड बडबड करतेत. ऐकून घेतलं म्हणजे काय माझ्या का लावायला लागले का तुम्ही? पाच पन्नास जण जमलात म्हणजे काय तुम्ही काही समजायला लागलात का काय स्वतःला? मग आम्ही शांततेत बार बार ऐकून घेतो, दोन दोन पावलं मागं सरकतो. उपोषणात उपोषण बसीत असतात का? शोभतं काय छगन भुजबळला? आणि मला म्हणतात जातीवादी. उपोषण सुरू असताना उपोषण बसवता दंगली घडून आणण्यासाठी. आणि अभ्यासपूर्ण आंदोलन, संविधानाच्या पावलावर चाललेलं आंदोलन, भाषा शिकवायला निघाले दीड दिवसात. आणि स्वतःला जातीवादी नाही म्हणायचं आणि जातीवाद का तयार करायचा. पहिल्यांदा अंधारातून केला, आता ओपन करायला लागले. आणि मराठीचे लोक त्यांच्या मागं पळत येत. निर्णायक मतदान, काय निर्णायक मतदान रे? जाताचं मुर्दा पाडायला निघाले ते लोक. सरकारवर दबाव आणायला लागलेत मंत्रिपदावर असून. बघा ना मोजून यादी. गिरीश महाजन मराठीचं मतदान नाही घेत का? अतुल सावे नाही का मतदान घेत? धक्का लागून नाही देणार म्हणतात. काय भाषा तुमची? आणि आम्हाला जातीवादी म्हणता, आम्हाला जातीवादी म्हणता. मुद्दा नाही पडून देत मराठ्यांचा मी हायतवर. मराठे सगळे एक एकूण उभा राहा. जात संकटात सापडलेली यांनी संविधानाच्या पदावर हे बसलेत, गैरवापर करतेत, आतून काड्या करतेत, आपल्या पोरावर केसेस करायला लावतेत. कुणबी नोंदी यांनी थांबिल्यात या छगन भुजबळींनी त्यांनी सरकारने सांगून, सरकारने सुद्धा त्या थांबविल्यात. सगळ्या स्वारीच्या अंमलबजावणी येऊन देणार. मराठ्यांचं हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं गॅजेट आहे, ब्रिटिशकालीन आहे. आत्ता अठराशे एकाहत्तरची जनगणना माझ्याकडे आली, त्याच्यात दाखवलंय ब्रिटिशकालीन मराठा हा कुणबी आहे. आत्ता रेकॉर्ड आहे माझ्याजवळ, मी आत्ता मीडियाला दाखवतो.